नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सध्याला हळूहळू थंडी पडायला सुरुवात झालेली आहे आणि थंडीमध्ये आपण भरपूर असे पदार्थ बनवून खातो की जे शरीराला उष्णता किंवा कॅल्शियम वगैरे देतात ते. आणि थंडीमध्ये कोणतेही पदार्थ असू द्या की पचायला खूप हलके जातात, अगदी गरम वगैरे पडत नाही. तर मी आज खास तर दोन पौष्टिक आणि खूप हेल्दी दोन चटणींची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी तुम्ही फुनके म्हणा किंवा धपाटी वगैरे अगदी भाजी चपाती सोबत किंवा रोजच्या जेवणामध्ये ही चटणी देखील खाऊ शकतात. एवढे छान आणि खूप खायला टेस्टी आणि रोजच्या जेवणाची चव देखील वाढवणार. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात.
थंडीमध्ये असे आपण भरपूर पदार्थ खातो ज्याने शरीराला खूप कॅल्शियम भेटतं, हाड वगैरे मजबूत राहतात आणि जे बदलत्या वातावरणामुळे शरीराची इम्युनिटी पॉवर मजबूत असते. चला मग आपण इथं सर्वात आधी लसूणची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथं साहित्य बघूया. मी इथं कढई गरम झालेली आहे, त्याच्यात मी इथं अर्धी वाटी शेंगदाणे ॲड केलेले आहेत आणि अगदी दोन ते तीन डॉट तेलाचे टाकलेले, जेणेकरून नॉर्मल शेंगदाण्यांना बाइंडिंग येईल. बघू शकतात आपल्याला तेलाचा थोडाही जास्त वापर नाही करायचा आहे, अगदी नॉर्मल करायचा आहे. अगदी इथं मी पाव पोहे खायचं स्पून पकडलं तरी चालेल. आपल्याला एकदम मंद गॅसवरती शेंगदाण्यांना भाजून घ्यायचं आहे. मी शेंगदाणे अगदी एक ते दीड मिनिट भाजून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने मी शेंगदाणे घेतलेले आहे त्याच वाटीने मी इथं अर्धी वाटी दाबून किसलेलं खोबरं घेते. ब्रेकफास्ट स्पूनने इथं मी वन टेबल स्पून जिरा घेतलेला आहे. अगदी आठ ते दहा कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पण अगदी मंद गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत झालं पाहिजे खोबरं आणि कढीपत्ता. या पद्धतीने आपल्याला भाजायचं आहे, अगदी जळू वगैरे द्यायचं नाही आहे. आणि या पद्धतीने भाजलं तर तुम्हाला हवे तेवढे दिवस तुम्ही ही चटणी स्टोअर करू शकतात. बघू शकतात खूप छान पद्धतीने भाजलं जातं आहे. अगदी मी मंद गॅसवरती भाजते. इथं दोन मिनिट झालेले आहेत भाजून. बघू शकतात तुम्ही कढीपत्ता पण हलका ड्राय झालेला आहे, तरी पण आपल्याला अजून भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. यात आता आपण लसूण ॲड करून घेऊया. मी इथं ज्या वाटीने साहित्य घेते त्याच वाटीने मी इथं अर्धी वाटी लसूण घेते. बघू शकतात तुम्ही.
लसूणला पण अगदी आपल्याला दोन ते तीन मिनिट आता मंद फ्लेमला भाजून घ्यायचं आहे. लसूणमधला कच्चपणा राहायला नको आहे आणि या पद्धतीने भाजलं तर चटणी पण खूप खायला छान लागते. बघू शकतात आपलं खोबऱ्याने बी हलका कलर चेंज केलेला आहे आणि कढीपत्ता पण खूप ड्राय झालेला आहे. मला हे टोटल भाजायला सात ते आठ मिनिट लागलेले आहेत मंद फ्लेमला. चटणीचं साहित्य भाजताना काळजी घ्यायची की गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आणि इथं एकदम कमीत कमी तेलाचा वापर के करायचा आहे. अगदी नाही केला तरी चालेल, पण जास्त तेल वगैरे वापर करायचा नाही. जास्त तेल वापर केला तर आपलं जे साहित्य खोबरं आणि शेंगदाणे आहेत ते लवकर खराब होतात. बघू शकतात. आणि आपल्याला नमक वगैरे इथं वापर नाही करायचा आहे. अगदी आपण हे आपलं साहित्य गार झालं तेव्हाच आपल्याला नमकचा वापर करायचा आहे. बघू शकतात इथं खूप छान पद्धतीने भाजून झालेलं आहे. बघू शकतात तुम्ही अगदी कढीपत्ता वगैरे खूप छान पद्धतीने ड्राय झालेला आहे. अगदी त्याच्यात मॉइश्चर वगैरे राहिलेलं नाही. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊया आणि एका ताटमध्ये किंवा प्लेटमध्ये आपण काढून घेऊया गार करण्यासाठी. कढईमध्ये लवकर गार होणार नाही, कढई पण गरम आहे, त्यासाठी आपण काढून घेऊया. आणि आता दुसऱ्या चटणीचं पण भाजून घेऊया. बघू शकतात आपल्याला पसरत ठेवायचं आहे, नाहीतर घाम वगैरे येईल आणि आपलं जे भाजलेलं साहित्य ते परत ओलं होईल. आता मी परत त्याच कढईमध्ये इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत. अगदी ब्रेकफास्ट स्पून बघायला गेलं तर ते तीन टेबल स्पून मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आठ ते दहा लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला हे पण अगदी मंद गॅसवरती व्यवस्थित भाजायचं आहे. इथं पण मी अगदी पाव स्पून ब्रेकफास्ट स्पून बघायला गेलं तर पाव स्पून मी इथं तेल घेतलेलं आहे. वन टेबल स्पून इथं जिरा ॲड करते आणि दहा ते पंधरा कढीपत्त्याचे पानं आणि एक वाटी इथं तीळ घेते मी. तुम्ही तुम्हाला किती चटणी बनवायची त्यानुसार साहित्य कमी जास्त करू शकतात. हे पण आपल्याला अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. अगदी तीळचा पण कलर चेंज झाला पाहिजे आणि खायला पण म्हणजे खमंग लागली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला भाजणी करायची आहे. बघू शकतात की मी अगदी मंद गॅसवरतीच भाजून घेते. तुम्ही या पद्धतीने चटणी केली तर अगदी तुम्ही सहा महिने स्टोअर करू शकतात. हे भाजताना खास काळजी घ्यायची की गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि तेलाचा कमीत कमी वापर करायचा आहे. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार लसूण कमी जास्त करू शकतात.
बघू शकतात इथं तीळ पण खूप छान पद्धतीने भाजली जाते आणि मी गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवलेली आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगते, भरपूर जण हाय फ्लेमला बनवतात आणि नंतर म्हणतात आमची चटणीचा तर कलर असा आला आणि जास्त दिवस राहिली नाही. त्यासाठी इथं चटणी बनवताना खास लक्ष ठेवायचं आहे. इथं भाजून झालेलं आहे आणि मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. सर्वात आधी आपण जे भाजलं होतं ते इथं गार करून झालेलं आहे. आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. मी इथं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आता जे आपण सुरुवातीला भाजलेलं होतं ते गार झालेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. बघू शकतात आता मी इथं बघायला गेलं तर ब्रेकफास्ट स्पून मी इथं पाच स्पून लाल तिखट घेतलेलं आहे आणि चवीनुसार नमक घेतलेलं आहे. तुम्ही किती तिखट खातात त्यानुसार कमी जास्त करू शकतात. आणि मिक्सरला फिरवताना इथं खास लक्ष ठेवायचं आहे, आपल्याला सुरुवातीला अगदी पल्स मोडलाच फिरवायचं आहे, डायरेक्ट एकसारखं मिक्सर चालवायचं नाही आहे, अगदी पल्स मोडला फिरवायचं आहे. बघू शकतात इथं आपली लसूणची चटणी बनवून तयार झालेली आहे. किती छान झालेली, मी तुम्हाला जवळून पण दाखवते. आता आपण तीळची चटणी बनवून घेऊया. आणि तुम्हाला कढीपत्त्यावरून तर समजलं असेल तर मी किती छान पद्धतीने भाजलेलं आहे. कढीपत्ता अगदी कुरकुरीत झालेला आहे. इथं मी सेम लाल तिखट वापरते. ब्रेकफास्ट स्पूनने पाच टेबलस्पून मी इथं लाल तिखटनी चवीनुसार नमक घेतलेलं आहे. हे पण आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे पल्स मोडलाच. बघू शकतात आपली इथं तीळची पण चटणी तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही चटणी तुम्ही अगदी नऊ ते दहा महिने आरामात स्टोअर करू शकता तिळाची. आणि लसूणची बघायला गेलं तर तुम्ही अगदी चार ते सहा महिने आरामात स्टोअर करू शकता. ही चटणी तुम्ही डोसेसोबत, थालीपीठ, चपाती, भाकर सोबत रोजच्या जेवणामध्ये देखील भाजीच्या जागेवर ही चटणी जरी खाणार तरी अगदी पोट भरून जेवण करणार आणि घरचे तर सर्व आवडीने खाणार. अगदी तुम्ही टिफिन वगैरेला पण देऊ शकता. आणि चटणीमध्ये आपण जे पण साहित्य वापरलेलं आहे ते खूप हेल्दी आणि शरीराला खूप कॅल्शियम वगैरे दे देणारं साहित्य वापरलेलं आहे, म्हणून अगदी तुम्ही हे मुलांनाही देखील देऊ शकतात. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचा आनंदी राहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.